गेट भी है पूरा.
चढ़ा ये देख.
किस आदमी को?
ये देख ना, ये देख, तेरा तेरा गाड़ी का हालत नहीं देख. नंतर बघ, नंतर बघ. कुठं लावली आहे?
किस आदमी को चढ़ा है?
ये देख.
एका मद्यधुंद कारचालकाने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या अनेक वाहनांना धडक दिल्याची घटना गुरुवारी रात्री अंबरनाथमध्ये घडली. अंबरनाथच्या हरिओम पार्क परिसरात गुरुवारी रात्री टाटा टिगोर गाडीनं अनेक वाहनांना धडक दिली. त्यानंतर कार चालकाने घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याची गाडी रेतीच्या ढिगाऱ्याला जाऊन धडकली. त्यानंतर स्थानिकांनी त्याला पकडून शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात दिलं. नवनीत सुशील मिश्रा असं कार चालवणाऱ्या तरुणाचं नाव असून तो निसर्ग ग्रीन संकुलात राहत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. नवनीत मिश्रा हा घटनेच्या वेळी दारूच्या नशेत होता, तसंच त्याच्या गाडीत बियरच्या बाटल्या आढळल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. या प्रकरणी रिक्षा चालकांच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलिसांनी नवनीत मिश्रा याच्या विरोधात दारूच्या नशेत गाडी चालवून इतर गाड्यांचं नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. या घटनेत अनेक गाड्यांचं नुकसान झालं, मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. News update, Ambernath.